कन्या उर्दू शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अर्वाच्य भाषेत वागणूक देणाऱ्या शिक्षिकेच्या विरोधात विद्यार्थी आक्रमक झाले होते. त्यांनी जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांना आज तक्रार केली आहे. यावेळी जिल्हा परिषदेमध्ये मोठ्या संख्येने उर्दू शाळेतील विद्यार्थिनींची आज शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता उपस्थिती होती. बीड शहरातील उर्दू कन्या शाळेतील शिक्षिकेने मुलींना शिवीगाळ करणे तसेच अर्वाच्य भाषेत वागणे देणे, त्यांना धमक्या देणे अशी अनेक गंभीर प्रकारची वागणूक देत असल्याने विद्यार्थिनींनी आणि पालकांनी शिक्षणाधिकारी यांच्याकडे आज तक्रार केली व त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निवेदन देखील दिले. बीड शहरातील शहंशावली दर्गा परिसर या भागामध्येही इयत्ता नववी ते दहावीचे उर्दू कन्या शाळेचे वर्ग सुरू आहेत. मात्र सदर शाळेत दोन शिक्षक व एक शिक्षिका असून सर्व विद्यार्थिनी व विद्यार्थी गरीब, मजुरी व मिळेल ते काम करून उदरनिर्वाह करणारे पालकांचे पाल्य आहेत. त्यामुळे शाळेतील शिक्षिका फिरदोस बाजी यांच्या विरोधामध्ये यांनी आज कडक कारवाई करावी यासाठी विद्यार्थी व पालकांनी जिल्हा परिषदमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांनी तक्रार केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची, उर्दू शाळेतील विद्यार्थिनींची उपस्थिती होती.